तुम्ही असं काय करता? आणि एवढा आम्ही खाऊन आणला शेव समोसा, बिर्याणी, चकली, गुलाबजाम. इकडं आमच्या मम्मीने आणलेलं आहे खरवस, म्हणजे फूस गाईज. आणि आपा आल्या नेवाला, तर चलो गाईज. मम्मीने नाही मला.
नाही, ए, ए, ठेव. चाललो गाईस फिरायला, लात मारीन एकच तुझे, उडवीन तुला कुठे कुठे.
आणि आता आहे ना मी चाललो वरती, कारण की मम्मी बी तांदूळ लावलेलं होते पसरवायला सांग. मम्मी आल्या, मम्मी बी एक इथं ठेवलाय. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मम्मी गेल्या बैठकीला, त्या काय अजून आल्याच नाही. तोपर्यंत मी जाते बाहेर, कपडे सुकत लावतो पहिले, जे मी काल धुवलेलं ते काढू दे, त्याच्यानंतर ते दुसरं लावते. मम्मी आल्या, मम्मी बी एक इथं ठेवलाय चिकन बनवत, मी दिला कांदा कापून. आणि मम्मी चालल्या कुठंतरी, मम्मी चालल्या वाटतं कोणला. आणि हे काय अजून झोपलं ना आमचं शेंडे. Hello guys, good morning. आता आहे ना मी चाललो वरती, कारण की मम्मी बी तांदूळ लावलेलं होते पसरवायला सांग. सेजल ताई पण अजून आल्या नाही. मम्मी फोन केलता तर मम्मीने बोललं नानीला करा मग तुम्ही फोन बरं. मम्मी बोललं मी ते वरती चालेल ते पसरव. ठेवलं. मम्मी असं तांदूळ ठेवलं ना ते पसरवतं. आताच आहे ना मी जेवण घेतला आणि मम्मी काय अजून आमच्या आल्या नाही, पप्पा पण आला नाही. ये गेलं बाथरूममध्ये आहेत, तर तोपर्यंत मी घेते जेवण. हे बोलतो मी नंतर जेवीन, तर मी जेवतो, मला भूक लागली. सेजलताई पण आमच्या अजून आल्या नाही. तर बाय बाय. तुम्ही असं काय करता?
जा जा मुखात चल जा.
जा तिकडं, व्हिडिओ चाललाय.
काय पाहिजे?
पैसे.
चिच्ची पाहिजे?
नाही तो माझं चिची फक्त 500 रुपये दाखवू.
पैसेच गरीब हूँ मैं और इधर चिल्लर है, दिखाती हूँ, रुको.
मग बस झाले, जा. कशी लढते पैशांसाठी ललकून.
चिल्लरच आहे.
त्या दिवशी तुम्ही 2-2.5 हजार रुपयाला शेंडी लावली साले. हम्म, हम्म. तरी पैसे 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 पैसे.
द्या ना यार, खपतीन पैसे.
नाही, जा.
500 रुपये.
ठाऊ, don't touch my money. मार खाशील बघ.
मस्त. एक, दोन, तीन, चार.
तवरच आहेत माझ्या, मी पण गरीबच आहे.
साडेचार, साडेचार आहेत.
ना बाबू, बाबू ना. बाबू ना, असं नाही करायचा बाबू.
ऐका, ऐका.
नाही.
ऐका, ऐका. जर मला घेवायचं असतं ना पैसे, तर मी डायरेक्ट घेत असतं, पण माझी सवय आहे का तुम्हाला विचारले पैसे हात नाही लावायचं.
हा, फक्त तू चोरतस माझे पैसे ते फक्त तो मला सांगू बहिणा सांगता चोरत नाही.
सांगितलं.
ए, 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 ठेव.
चाललो guys फिरायला.
चाललो गाईस फिरायला. लात मारीन एकच तुझे, उडवीन तुला कुठे कुठे. इकडं ठेव लवकर.
नाही देते, जा. जो उखाडना है उखाड. ये नको प्रश्न.
बघ, मार खाशील तू. तुला मी फिरायला एक रुपया पण देणार ना. बघ, आली जाते होय, असा आता ठेवशील का ना? हा. अरे बाई, हा.
बंद करा ना कॅमेरा, ये राहू का?
येर दिसला पाहिजे ना सगळी तू कशी आहेस.
द्या ना एवढी 500 रुपीजच मागते, जास्त ना मागत.
वापस कवा देशील सांग.
वापस आपण चालू आहे 23, 24ला, 24, 23ला ना आपण 26 तारखेला दे.
26 तारखेला वापस देशील ना?
हा, दे.
बघ हो, प्रूफ के साथ.
हो, देईन.
हा, नाही दिलं तर लपरा करीन मी. भाई, तू कसा तुझे 2 रुपयाचा पण हिसाब ठेवतोस माझ्या रंग.
मी तशी
हा, असा 1000 रुपये खपलं तरी तुझं 500 रुपये माझ्या जिवंत असतात.
खरं सांगू का? हे बघ, दाखवते तुमच्या.
हा, तुझ्या पैसे असतील.
500 रुपये दिले हो ना तुम्ही, <laughs> 1500 होते ना, 2000 रुपये.
मग मग आहेत ना, मग मग काय आला मग?
ना, 1000 रुपीज ठेवीन मी माई. तुम्ही मला पैसे देणार ना म्हणून माहिती फिरायला, म्हणून मी ठेवीन माझे पैसे. गरीब आहे मी, ये रे. माहिती आहे बायको.
माझेच पैसे माझंच चोरतं, लोलवतं, जमा करून ठेवतं.
ना ना.
ना, गरीब आहे मी.
ये माझ्या वेगळा पैसे होतो. ये माझे पैसे.
हट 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 हट.
तुमचे पैसे ना या वेळेला ना ढापायला भेटले नाही कधी, चोराने कसं आणून ठेवलं ना.
ए, ढापालाच भेटलं नाही. हे ढापालाच भेटलं नाही. अरे, बिना ढापता पण तुम्ही किती चोरलं, किती घेतलं माझ्या रंशी पैसे? जत्रेला घेतलं हा.
जत्राला 1000 रुपीजच घेतलं. यो ज्या क्लिप घ्या तुमच्यासाठी खास. आता आहे ना, मी तयारी केली आणि आम्ही चाललो. म्हणजे आम्ही नाही, य नाही येत, य म्हणा स्वरालाच येतात. मी प्रस वगैरे घेऊन निघालो आणि फायनली 500 दिलेले आहेत. तर चला आता आपण येतात ते पण आपण पोचतील पण आता.
आणि आपा आल्या नेवाला. तर चलो गाईज.
रात को क्या हुआ, मम्मी ने माला?
मम्मीने नाही मला.
बिल ज्यादा हो गया.
नाही, ऑर्डर वर गेलत. थांबा आपा, दरवाजा लावते. लागलाय का दरवाजा? नाही लागला. आणि आता आहे ना मी रिक्षात बसलो आणि चाललो आम्ही. रास आवाज सुटलेले आहे. हे पण गेलं घरी, तर यांना मग आता घरी पोचल्यावर फोन करीन, हे पोचले का बघायला. आणि आताच मी घरी आलो. घरी आल्या आल्या बसलो मी जेवायला. <laughs> कॉल बेंची मस्त घेते आता मी जेवून.
गेम आपण चालत मग जायला ते.
आणि आता आहे ना जेवून झालं, त्याच्यानंतर मी तयारी केली. तोंड काय धुवलंच नाही. घरचा पाणी कपड्याला इकडं पाणी होतं तरी तोंड धुवायची आठवणच नाही म्हणा. तर चलो, आता आम्ही बसतो रिक्षान. आणि आता आहे ना आम्ही उरणला उतरलो आणि पहिले चाललो. पहिले कुठे जायचा?
सगळं चायना गेली.
पहिले आपल्याला ये बघायला चल, खावायला लास्टला घेऊ, जीन्स बघायला चल, त्याच्यानंतर प्लाझो.
ते सगळं चायना बिना बंद झालं.
इथला मोठ्यानं मी आलतो, सोनू झालता तेव्हा.
हे पोराच्या
चल. इकडून आम्ही जीन्स घेतली. त्याच्यानंतर आता आम्ही चाललो प्लाझो घ्यावाला. तर चल घुस इधर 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 को. हे आम्हाला क्यूट सबस्क्रायबर भेटली. Bye bye. मी ना प्लाझो पण घेऊन आलो याच्यात प्लाझो. आणि इथं आता थांबलो सँडविच घ्यायला, आलू चीज. आणि आम्ही ना गुप्ता सँडविच ते सँडविच घेतला आणि चाललो आता दुसरा जो चटर पटर मेन खावायला पाहिजे होता तो घ्यावायला चाललो. तर चलो. आणि एवढा आम्ही खावायला आणला शेव समोसा, बिर्याणी, चकली, गुलाबजाम, बोरकूट आणि ज्यूस आणला आणि सँडविच देतो खाऊन. तो ठेवा आता पाठी सगळं. आणि घेतो आता आम्ही आलू चीज खाऊ. घे मम्मी. इकडं आमच्या मम्मीने आणलेले खरवस म्हणजे फूस गाईज.
चिक चिक चिकापासून बनवलं पूस.
तर मी आता खाते मस्तपैकी. मस्त आहे. Nice nice bro nice. आमच्याकडे आलेला आता.
अरे या या काका या.
बिया.
या काय नाही, कॉंग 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 करणार.
मी नाही खोकला.
हट.
मला नाही खोकला चल.
तो टेबल बाहेर करून आणलेला ठेवायचं सामान परत मुंबई.
आणि आता आहे ना मी तयारी केली, तोंड वगैरे धुला, मॉइश्चरायझर लावला, म्हणजे चेहरा जरासा ऑइली दिसतं. आणि मी जी टी शर्ट घातली ना ती बारके दिदीने आणि देवदादानी म्हणा बड्डेला आणलेली.
चौथीला होतो तेव्हा आणलेली.
मी चौथीला होते ना तेव्हा आणलेली ती टी शर्ट मला आता भेटली, कारण की ती दुसरी टी शर्ट आहे ना ती इथून समोर ओली झाली.
किती वर्ष?
किती वर्षां?
किती?
मी आता 13वी.
बरोबर आहे. मस्त बसलेले आहे टी शर्ट आणि मी घातलेले आहे कडकमध्ये. तर चला आता तो ब्लॉग बघाल ना तेव्हा दादा तेव्हा स्ट्रेच रेकॉर्डिंग करेल, कारण की टी शर्ट मी घातलीच नव्हती. एकदा घातलेली, एकदा घातलेली आणि ठेवलेली तशीच. तर आता आम्ही आलो ताईच्या इथं आता जेवायला. तर चलो येऊन आहे ना आम्ही इकडं बसलो. आम्ही ऑर्डर दिली, ती येते आता आमची. पहिले माझं सुका चिकन आलेलं आहे, तो घेते मी खाऊ. इकडं आमची कोळंबी पण आलेली आहे.
मिस होतो.
मला मटण आणि काळजी, अजून भाकरी वगैरे बाकी आहे, सुरमई बाकी आहे आमची. आमची गरम गरम भाकरी पण आलं, एकदम सॉफ्ट आहे, मस्त आहे. आणि इथं मम्मीने मांदेली आणि सुरमई पण आलेली आहे मस्त.
काय आपला?
महिना दीड महिना तरी जाईल त्यांचं काम आहे.
मग
जेवून झाला इकडून. जर कोण कामोठ्याचं असेल त्यांना माहिती असेल इथला लोकेशन, कोणाला पाहिजे असेल तर इकडे या, मस्त लागतं, टेस्ट भारी आहे. चला.
चलो. गाडी.
हमारी रिक्षा उधर है, उधर.
आता इथे.
आणि आमचं जेवण झाला आणि आम्ही निघलो डायरेक्ट आता खुटारीला जावाला. तर चलो, गोंड बघ अशी पाठी ठेवली आम्ही. आणि ताई पण आलत्या, ताई पण चला घरी. Bye bye guys. आणि मम्मी आप्पा पण निघली, तर चला. आणि आत्ताच आहे ना मी फ्रेश वगैरे झालो आणि इकडे आमची परत पसारा झाला, कारण धुवलेला कपडे सुकत आणून लावलं. आणि मी आता बेड झटकते आणि झोपते, बघते झोप लागली तर नाही तर बघ मी पिक्चर.